गेला 1.5 ते 2 तास आपण सर्वजण कर्मवीर भाऊराव पाटील, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील रयत शिक्षण संस्था आणि गेल्या 107 वर्षांचा एक इतिहास किंवा वाटचाल संगीतमय कार्यक्रमातून ऐकत असताना अत्यंत मंत्रमुग्ध असे झालेला होता आणि इतके एकरूप झालेला होतात. त्या त्या गाण्यातून आणि निवेदनातून जे काही तुम्ही श्रवण करत होतात, एकरूप होऊन श्रवण करत होतात, प्रतिसाद देत होतात, त्याबद्दल प्रथमतः मी तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. मीही तुम्ही खरंच किती मन लावून ऐकलं याची परीक्षा घेणारच आहे. त्यासाठी मी पेन पण बक्षीस देण्यासाठी आणून ठेवलेला आहे आणि सोपा प्रश्न विचारणार आहे. तत्पूर्वी काही घोषणा तुम्ही द्यायच्या आहेत. तुम्हाला घोषणा पाठ आहे? यस. तुम्ही माझ्या मागे फक्त समारोप करायचा आहे घोषणेचा. रयत शिक्षण संस्थेचा, रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांचा, पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा, स्वावलंबी शिक्षण, श्रम हीच प्रतिष्ठा, श्रम हीच, श्रम हीच. धन्यवाद. 1.5-1.75 तासाच्या गीतगंधालीमधून 100हून अनेक प्रयोगांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र ज्यांनी पिंजून काढला, रयतेच्या वेगवेगळ्या शाखांमधून कर्मवीरांचं एकूण जीवनचरित्र, रयत शिक्षण संस्था आणि लक्ष्मी वहिनींचा त्याग ज्यांनी साक्षात उभं करण्याचं एक असिधारा व्रत ज्यांनी या ठिकाणी अंगीकारलं आणि 100 प्रयोगांची क्षमता संपल्यानंतर पुढे देखील पुन्हा 100 प्रयोगांचं प्रायोजकत्व रयत शिक्षण संस्थेतलं एक अत्यंत दानशूर व्यक्तिमत्व कर्मवीर भाऊराव पाटलांच्या कमवा आणि शिका योजनेतून संस्कार घेऊन आयुष्यभर कर्मवीरांचा विचार जपण्यासाठी आणि जोपासण्यासाठी सातत्यानं संस्थेच्या पाठीशी राहणारं एक व्यक्तिमत्व आदरणीय रामशेठजी ठाकूर, की ज्यांनी या संगीतमय कार्यक्रमाचं प्रायोजकत्व पहिल्या 100 कार्यक्रमांचं आणि आता पुढच्या 100 कार्यक्रमांचं घेतलेलं आहे. आणि त्यातला पहिल्या 5-7लाच एक कार्यक्रम आज आपल्या महाविद्यालयात या ठिकाणी ते सातवा, म्हणजे दुसऱ्या प्रायोजकत्वातला पाचवा सातवा म्हणजे सातवा कार्यक्रम आज आपल्या महाविद्यालयाच्या दालनामध्ये होत आहे. आणि त्या निमित्तानं आदरणीय प्राध्यापक संभाजी पाटील साहेब सर, त्याचबरोबरीनं त्यांच्या सहचारिणी प्रज्ञाताई, त्याचबरोबरीनं तबल्याची अत्यंत सुरेख साथ देणारा प्रजय, या सगळ्या वेगवेगळ्या कार्यक्रमांचं कार्यवाहकत्व जे काही निभावत आहेत ते सूरज. मंचावर या ठिकाणी माजी विद्यार्थी संघाचे माजी अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब दादा, त्याचबरोबरीनं आजी अध्यक्ष सुभाषचंद्रजी तनपुरे, कार्यकारिणी सदस्य ढेरे तात्या, सांस्कृतिक विभागाचे समन्वयक डॉक्टर परदेशी सर, आणि ज्यांनी आपण सुरू केलेला जो उपक्रम आहे 15 ऑगस्टला, त्यातल्या 39व्या पाठाचं वाचन करणारी विद्यार्थिनी, त्याच्यावर विचारलेल्या प्रश्नांची अचूक उत्तरं देणारे दोन्ही विद्यार्थी, सर्व विभागांचे विभाग प्रमुख, उपप्राचार्य, विशेष शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनींनो, खरं तर शतकाच्या उंबरठ्यावर अशी फार मोजकी आणि हाताच्या बोटावर मोजता येईल अशीच माणसं जन्माला येत असतात की जी माणसं काहीतरी एक माइलस्टोन काम करून जात असतात, एक क्रांतिकारक काम करून जात असतात. आणि अशाच हाताच्या बोटावर मोजता येईल इतक्या संख्येनं 20व्या आणि 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर जे व्यक्तिमत्व जन्माला आली आणि आपलं काम, आपलं कार्य यातून त्यांनी एक माइलस्टोन काम करून काहीतरी सामाजिक क्षेत्रात असेल, देशाच्या बाबतीत असेल किंवा विज्ञानाच्या बाबतीत असेल, एक क्रांतिकारक काम केलं. त्यातलं सर्वोच्च स्थानावरचं जर व्यक्तिमत्व कोण असेल ते पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आहे. कारण सर्व प्रकारच्या विकासाच्या, सर्व प्रकारच्या प्रगतीच्या पाऊल वाटा जर कुठून सुरू होत असतात तर त्या शिक्षणापासून आणि ज्ञानापासून. आणि त्यांनी घेतलेली आदर्श व्यक्तिमत्व देखील अशीच आहे की ते त्या त्या काळातल्या शतकाच्या उंबरठ्यावर जन्माला आलेल्या मोजक्या व्यक्तिमत्वात, मग ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, क्रांतीसूर्य महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यासारखी जी मोजकी व्यक्तिमत्व आहेत की ज्यांना 100 नव्हे तर 500 वर्षाच्या पुढचं दिसत होतं. आणि अशाच व्यक्तिमत्वांचा प्रभाव घेऊन कर्मवीर भाऊराव पाटलांनी एक क्रांतिकारक असं काम या ठिकाणी असं उभं करून ठेवलंय की ते कितीही प्रयत्न केला तरी कोणीही पुसू शकणार नाही. आणि हे सर्व कार्य आजच्या पिढीला परिचित व्हावं. आजची पिढी ही ज्या काळातून जाते आहे तो काळ फार संवेदनशील असा काळ आहे. काल परवाच रयत शिक्षण संस्थेचे आदरणीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांनी एका सभेमध्ये की महाराष्ट्राची किंवा या देशाची सामाजिक वीण ही दिवसेंदिवस फार उसवत चाललेली आहे अशा पद्धतीचं विधान केलेलं आहे आणि ते सत्य आहे, वस्तुस्थिती आहे. अगदी पावला पावलावर या ठिकाणी विषमतेची बीजं पेरली जात आहेत. मग ती जातीची विषमता असेल, ती धर्माची विषमता असेल, लैंगिक भेदाभेद असतील किंवा प्रांताची विषमता असेल, इतकं काही हे पेरलं जात आहे, इतकं काही ते मोठ्या संख्येनं आज वाढलेलं आहे की उद्याच्या काळात काय होईल हे सांगता येऊ शकत नाही. आणि अशा काळामध्ये हे सगळं जर सांधायचं असेल तर एकच आशेचा किरण आहे, तो म्हणजे पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांचे विचार आणि रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून तो जो प्रसृत केला जातो आहे ती रयत शिक्षण संस्था की जी आपणा सर्वांच्या दृष्टीनं आपली एक मातृसंस्था आहे. आणि तर आणि तरच उद्याचा काळ आम्हाला मात करणार आहे. प्रत्येक काळामध्ये अशी काही विघ्नसंतोषी माणसं येत असतात आणि जात असतात. कर्मवीर भाऊराव पाटलांना सुद्धा असे अनेक स्पीड ब्रेकर्स आले, अनेकांनी त्रास दिला, शासनापासून तर समाजापर्यंतल्या अशा काही नतद्रष्ट लोकांनी त्रास दिला, पण त्यांनी आपलं काम त्यासाठी थांबवलं नाही. आजच्या काळातही अशी काही विघ्नसंतोषी माणसं आहेत की ती अशा पद्धतीचं काम उभं करणाऱ्यांच्या रस्त्यामध्ये काटे टाकायचं काम करत असतात. पण कर्मवीरांचा आदर्श घेऊन पुढे जाणाऱ्यांना किंवा महात्मा फुल्यांचा आदर्श घेऊन पुढे जाणाऱ्यांना, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन पुढे जाणाऱ्यांना त्या काट्यांची ती फुलं करतात आणि पुढे जात असतात. दादा पाटलांच्या अनुषंगानं या भूमीमध्ये उत्तर विभागाची साहेब पहिली शाखा त्यांनी उभी केली आणि इथून उत्तर विभागाचा प्रवास सुरू झाला की जे आज 200च्या वर पुढे ज्या शाखा गेलेल्या आहेत त्याची सुरुवात 1949 साली ज्यावेळी झाली तेव्हा दादा पाटलांना काय साधा त्रास झाला नाही. या गावात, ह्या परिसरात त्यांना सुद्धा प्रचंड त्रास झालेला आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांचा आदर्श घेऊन त्यांनी ते तसं आणि तशाच पद्धतीचं काम उभं करत असताना मग विषमतेचे काही काटे त्यांच्या प्रवासात पेरले गेले. मदतीसाठी त्यांना सुद्धा झोळ्या घेऊन फिरावं लागलं. वेळ प्रसंगी स्वतः खांद्यावरून माती आणि दगड वाहावे लागले. परंतु या कर्मवीरांच्या विचारानं भारावलेले दादा पाटील यांनी आपलं काम काही थांबवलं नाही. कुटुंब सोडून ते सुद्धा या कर्जतमध्ये येऊन राहिले, झोपडी करून राहिले. आणि म्हणून हे DADA PATIL MAHAVIDYALAYA असेल, महात्मा गांधी विद्यालय असेल, या तालुक्यातल्या 8 शाखा असतील आणि उत्तर विभागातल्या मग त्यातून सुरू झालेला प्रवास असेल, हा त्यामुळे होऊ शकला.
आणि म्हणून मग कर्मवीर भाऊराव पाटील, DADA PATIL यासारखी माणसं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात उभी राहिली म्हणून बहुजनांची पोरं शिकू शकली, कष्टकऱ्यांची पोरं शिकू शकली, स्वतःच्या पायावर उभं राहू शकली आणि महाराष्ट्राचं नवं नेतृत्व देखील त्या काळामध्ये पुढे येऊ शकलं. आणि पुरोगामी महाराष्ट्र ही आपली जी ओळख आहे ती ओळख पुसण्याचे अनेक प्रयत्न जरी झाले तरी केवळ आणि केवळ हा विचार इतका आत रुतलेला आहे, इतका आत रुजलेला आहे आणि आपल्यासारखी माणसं गीतमय अशा कार्यक्रमातून, संगीतमय कार्यक्रमाच्या माध्यमातून तो रुजवण्याचा आणि प्रसारित करण्याचं काम जे करतायत की ह्या नव्या पिढीला त्याची आज खरी गरज आहे. हे यांचं घडणीचं वय आहे, हे कोवळं वय आहे. या कोवळ्या वयामध्ये यांच्या मनावर जे तुम्ही पेराल तेच उद्या उगवणार आहे. आणि आज बाहेरच्या काळात सगळं उसवलेलं असताना अनेक अशा वाईट गोष्टी पेरल्या जात आहेत. अशा परिस्थितीत आशेचा एक मिणमिणता दिवा म्हणजे रयत शिक्षण संस्था आणि कर्मवीरांचे विचारच आहेत की हे उद्याच्या पिढीला सावध करू शकतील. आणि आपण 1.5-1.75 तास संगीतमय कार्यक्रमातून केवळ कर्मवीर आमच्यापुढे उभे केले नाही, लक्ष्मी वहिनी आमच्यापुढे उभ्या केल्या नाही, केवळ रयत उभी केली नाही, तर त्यांचा विचार आणि त्यांनी केलेलं जे काही काम आहे ते काम आमच्यापुढे उभं केलं आणि या पिढीला त्याची गरज आहे. म्हणून मी या ठिकाणी आपले खूप खूप धन्यवाद, आभार तर होतीलच, खूप खूप धन्यवाद मानतो. या ठिकाणी आपला परिचय करून देत असताना मला आणखी एक गोष्ट या ठिकाणी नमूद करायची आहे. परदेशी सरांनी परिचय करून देत असताना आणि प्रास्ताविक करत असताना आपल्या प्राध्यापकी पेशापासून आजपर्यंत आपण संगीतमय कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि लेखणीतून जे काम केलंय आणि आजही करत आहात हे आपल्या पुढे उभं केलं, मांडलं. पण एक वेगळा कोपरा आहे जो आपण कधी सांगत नाही, पण आम्हाला विद्यार्थी दशेत तो माहीत होता. मी बोरावके महाविद्यालयात असताना मराठमोळी गाणी नावाचा काहीतरी एक कार्यक्रम घेऊन आपण फिरायचा. महाविद्यालयातल्या म्हणजे आपण कोपरगाव शाखेमध्ये होता, कोपरगाव शाखेतल्या काही लोकांना बरोबर घेऊन आणि अशा काही वाद्यवृंदाला घेऊन आपण एक संच तयार केलेला होता, एक ऑर्केस्ट्राचा संच तयार केलेला होता. आणि त्या काळातल्या ज्या काही दुर्बल शाखा आहेत त्या दुर्बल शाखांच्या मदतीसाठी आपण फिरायचा आणि त्यातून जे काही मानधन मिळेल, त्यातून जो काही निधी मिळेल, त्यातून जी काही देणगी मिळेल, ते झालेलं संकलन त्या शाखेच्या प्रगतीसाठी आपण द्यायचा. हा एक वेगळा कोपरा ह्या सर्व विद्यार्थ्यांना माहीत असणं, आमच्या सहकाऱ्यांना माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. कारण आपण केवळ एक प्राध्यापक नव्हता, एक शारीरिक शिक्षण संचालक नव्हता, तर कर्मवीरांचे एक खरे सैनिक म्हणून आपण तेव्हा काम करत होता, ते आम्ही पाहिलेलं आहे. आणि हे काम आपण सेवानिवृत्तीनंतर देखील थांबवलेलं नाही, ते म्हणजे गेल्या 7, 8, 10 वर्षापासून ते असं चालूच आहे.
मला चांगलं आठवतंय की म्हणजे काल बोलतानाही सरांच्या मुखातून ते आलंच की कोपरगाव शाखेसाठी मदत निधी गोळा करण्यासाठी ज्यावेळी ते फिरत होते त्यांच्या काळामध्ये, त्या काळामध्ये 2.5 ते 3 लाख रुपयांचं संकलन त्यांनी त्या शाखेसाठी करून दिलेलं होतं. अशा पद्धतीनं त्या त्या शाखांमध्ये असताना माझी शाखा वाढवली पाहिजे, विकसित झाली पाहिजे, त्यासाठी माझी कला, माझा वेळ आणि माझा संच मी समाजामध्ये जाऊन वापरेल आणि जे काही त्यातून उभं राहील ते त्या शाखेसाठी देईल. ह्या पैशाची मोजदाद कुठल्याही मूल्यामध्ये करता येणार नाही, कुठल्याही मूल्यामध्ये. म्हणजे रयतेचा सेवक कसा असावा हे आजच्या सेवकांना एक आदर्श उदाहरण आपल्या निमित्तानं मला सांगायचं आहे. कारण आमच्या खिशातून रुपया काढताना आम्ही 4 वेळा खळखळ करतो, इतके आम्ही पैशाच्या अधीन झालेलो आहोत. पण मला आज जे काही मिळालंय ते कर्मवीरांच्या त्या काळातल्या कष्टामुळे मिळालंय, त्यांच्या कृपेमुळे मिळालंय. आणि दादा पाटलांसारख्यांच्या व्यक्तिमत्वानं या शाखा उभ्या केल्या नसत्या तर आज आम्ही कुठेतरी अशीच पुन्हा नांगराला झुकलेल्या बैलासारखी कष्ट दोर मेहनत केली असती. याचं भान आणि जाण या नव्या पिढीला देखील यावी, आपल्या सेवकांना देखील यावी, यासाठी मला हे सगळं सांगणं म्हणजे गरजेचं होतं, म्हणून मी याचा उल्लेख या ठिकाणी मुद्दाम केलेला आहे. आपण जो काही विचार गेल्या 1.5 तासांमध्ये मांडत होतात, त्यानंतर आमचा जो उपक्रम चालला आहे कुमारांचे कर्मवीरचा जो काही वाचन संकल्प आहे रयतेचा या नावाखाली अखंड वाचनाचा, तो आपण सकाळी ऐकला आणि कौतुक केलं. दुपारच्या सत्रासाठीच हे वाचलं. 39वा पाठ आज संपतो आहे, उद्या 40वा संपेल, 41वा संपेल आणि 42ला आपला समारोप होईल. खरं तर प्रत्येक शाखेमध्ये हा विचारांचा जागर दररोज होण्याची गरज आहे. आजच्या काळामध्ये फार भयानक काळातून आपण जात आहोत, अत्यंत फाटलेल्या अशा उसवलेल्या अशा सामाजिक परिस्थितीतून आपण जात आहोत. आणि अशा काळात हा विचार आणि ही ज्ञान प्रणालीच, ही तत्व प्रणालीच उद्याच्या काळातल्या देशाला आणि समाजाला आणि महाराष्ट्राला वाचवू शकणार आहे. 1.5 तासभर आपण जे काही सांगितलं, कर्मवीरांचं जीवनचरित्र केवळ आपण सांगितलं नाही, त्याच्यावर मला एक प्रश्न फक्त या विद्यार्थ्यांना खूप साधा सोपा आणि सुटसुटीत असा विचारायचा आहे. खरंच मुलं किती कान देऊन ऐकतात हे तपासण्यासाठी म्हणून आम्ही ते प्रश्न आणि उत्तर आणि पेनाचं बक्षीस ठेवत असतो. आजच्या काळात लहान बाळ देखील चॉकलेट दाखवल्याशिवाय जवळ येत नाही, तसं काहीतरी आमिष दाखवावं लागतं म्हणून आम्ही पेनाचं आमिष ठेवतो. तरी आपल्या समाजातली काही माणसं इतकी कोडगी आहेत ना, त्या बक्षिसासाठी सुद्धा कान देऊन ऐकत नाही तो. म्हणजे काही माणसांना तुम्ही तुपात लोळा नाहीतर साखरेत गोळा, कारलं कडू ते कडूच असतं, अशी समाजातली काही माणसं असतात. तसं मग तुम्ही काही सांगा, आम्हाला काही घ्यायचं नाही, घेणं देणं नाही. आणि म्हणून मला एक प्रश्न सर्वांना विचारायचा आहे, साधा आणि सोपा प्रश्न आहे.
कर्मवीर भाऊराव पाटलांचं एवढं मोठं काम उभं राहू शकलं, त्याच्या मागे लक्ष्मी वहिनींचा असीम त्याग आहे, लक्षात घ्या. तो त्याग नसता आणि त्या पाठीशी नसत्या तर कदाचित कर्मवीरांकडनं एवढं मोठं काम होऊ शकलं असतं की नसतं, मी म्हणजे त्याचं उत्तर मी सुद्धा देऊ शकत नाही. म्हणजे कुठल्याही मोहाच्या आहारी न गेलेली ही स्त्री साध्वी पाठीशी ठामपणानं उभी राहिली म्हणून कर्मवीर हे सगळं उभं करू शकले. आणि मग अगदी आपल्या जे काही आपलं सौभाग्याचं लेणं वगैरे हे सरांनी खूप छान पद्धतीनं सांगितलं. पण त्यावेळी जे गीत सादर केलं ते गीत हृदयाला असं एक स्पर्श करून जाणारं होतं, चिरून जाणारं होतं. आणि अशा या लक्ष्मी वहिनीने आपला देह ठेवत असताना देखील केवळ रयतेच्या पोरांची काळजी केलेली आहे. आणि मग लक्ष्मी वहिनींचं दुःखद निधन किती तारखेला झालं हा माझा प्रश्न आहे. यस, ये बाळा ये इथं, हा यस. मित्र, जी काही तत्व आणि मूल्य कर्मवीर भाऊराव पाटलांनी या ठिकाणी रुजवली आणि या गीतगंधाली कार्यक्रमातून स्वातंत्र्य, समता, स्वाभिमान, मला हा स्वाभिमानाचा बाणा जो आहे तो फार भावला सर. कारण ज्यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना ग्रँट बंद केली त्यावेळी देखील ते झुकले नाही. हा स्वाभिमानाचा बाणा मुलांमध्ये देखील यावा म्हणून त्यांनी स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद आणलेलं आहे. आम्ही आमच्या महाविद्यालयात एक स्वयं अर्थसहाय्यित अशी योजना सुरू केलेली आहे, स्वयं अर्थसहाय्यित, आणि त्याचं ब्रीद वाक्य आम्ही दिलेलं आहे, फुकट कुणाचे घेणार नाही आणि फुकट कुणाला देणार नाही. त्याचं कारण आमच्यात स्वावलंबी बाणा यावा म्हणून आम्ही 11वी 12वी साठीची एक कमवा आणि शिका योजना सुरू केली आहे आणि ती खूप चांगल्या पद्धतीनं 55 मुलं तिचा लाभ घेत आहेत. तर हा स्वाभिमान आहे, स्वाध्याय आहे, श्रम प्रतिष्ठा आहे, ही मूल्य आहेत. आणि मूल्य जी असतात ती एकाएकी एका रात्री किंवा क्षणात जन्माला आलेली नसतात. त्यासाठी अशा पद्धतीची माणसं शेकडो वर्ष काम करत असतात, तेव्हा ती मूल्य जन्माला येत असतात. आणि अशा मूल्याधिष्ठित समाजाची जर पुन्हा उभारणी करायची असेल तर अशा पद्धतीचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झालेच पाहिजे असं या निमित्तानं सांगतो. आणि जाता जाता <clears throat> या कन्येला म्हणजे मला उत्तर थोडक्यात सांग, म्हणजे क्या बात है, क्या बात है, वाह. आजीची एक छोटीशी ज्योत देखील, पंती देखील लक्षात घ्या, एवढ्या मुलांमधून एक 3-4 हात आलेत का नाही वर, म्हणजे एवढे का होईना मन देऊन ऐकत होते, कान देऊन ऐकत होते, त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन आहे.
तुझं नाव सांग. नाही, तू इथं येऊन सांगायचं, वर्ग सांगायचा आणि एका वाक्यात प्रश्नाचं उत्तर छान पद्धतीने द्यायचं.
माझे नाव प्रतीक्षा लक्ष्मण माने. मी 12वी कॉमर्सची विद्यार्थी. उत्तर आहे 30 मार्च 1930.
म्हणजे आशेचा किरण आहे अजून असं आपण समजूया. मित्र हो, जाता जाता फक्त मला एकच आपणा सर्वांसाठी सांगायचं आहे, तुम्ही उद्याच्या काळातले तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या समाजाचे, तुमच्या आपल्या देशाचे आधारस्तंभ आहे. इतकं आपलं जीवन जे आहे सहज बुडबुड्यासारखं खर्च करू नका. महाविद्यालयाच्या माध्यमातून जे काही तुमच्या मनावर रुजवलं जात आहे, जे काही उपक्रम घेतले जात आहेत, काय अडचण आहे का? मधल्या मुलांना त्रास होतोय का? काही पोटात कुटकुटतंय का? नाही ना? हा वाचन संकल्प रयतेचा ही काही फक्त टाइमपाससाठी चालू केलेली गोष्ट नाही, केवळ तुम्हाला कर्मवीर आणि रयत कळावी म्हणून नाही. तुम्ही वाचनापासून किती दूर चालला तो, की जी गोष्टच तुम्हाला उद्याच्या काळात जगवणार आहे, तगवणार आहे, तीच गोष्ट आपण विसरून चाललो आणि मोबाईलच्या आहारी चाललो आहे. आणि म्हणून घोडा पाण्याजवळ जात नसेल तर पाण्यानं घोड्याजवळ जायचं असतं, म्हणून आम्हाला तुम्हाला बळजबरीनं हे सगळं ओतावं लागतंय, द्यावं लागतंय, बळजबरीनं हे सगळं करावं लागतंय, कारण तुम्हाला याचं भान नाही. आणि म्हणून हे सगळे प्रपंच आहेत. तेव्हा जाता जाता या उपक्रमाची जी उद्घोषणा आपण तयार केलेली आहे ती कदाचित महात्मा गांधी आणि सोनमाळी कन्या विद्या मंदिराच्या मुलींना माहीत नसेल, पण आपल्या दादा पाटीलच्या विद्यार्थ्यांना ती माहीत आहे. माहीत आहे ना? Yes, okay. तर उद्घोषणा या ठिकाणी स्वप्नील म्हस्के सर देतील आणि त्याच्या मागं तुम्ही ती द्यायची आहे. पुन्हा एकदा मी या ठिकाणी म्हणजे सरांचं ऋणातच मी राहू इच्छितो, कारण आम्ही रयतेचे बंधू आहोत आणि ह्या संचानं खूप चांगल्या पद्धतीनं आज गीतगंधालीचं सादरीकरण आपल्या या शारदाबाई पवार सभागृहात केलं. खरं तर शारदाबाई पवार सभागृह कृतकृत्य झालं, कारण हे सभागृह ज्या कलेसाठी इतकं तंत्रशुद्ध पद्धतीने उभं केलेलं आहे तशा पद्धतीच्या कला इथं सादर झाल्या पाहिजे. म्हणजे गेल्या 3 वर्षानंतर पहिल्यांदा नाट्यप्रयोग चांगल्या पद्धतीचा काय झाला, नाटक नावाचा प्रकार म्हणतो, तो माहीतच नाही या सभागृहाला. आमच्याकडं नृत्य आहे, डान्स आहे, सगळं आहे, पण ते नव्हतं होत. ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं काल झालं, युवक महोत्सवात झालं. आता खऱ्या अर्थानं या मंचाला रंगत येते आहे आणि त्याला आपण विचाराचा बेस ठेवलेला आहे. असो, पुन्हा एकदा मी या ठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील यांना विनम्र अभिवादन करतो आणि गीतगंधालीसारखा हा कार्यक्रम त्याच्या पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी सरांना आणि त्यांच्या टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.